व्यसन मोबाईलचे या विषयावर भाष्य करणार आहोत. अन्न, वस्त्र, निवारा याबरोबरच आता मोबाईल ही चौथी महत्त्वाची गरज आजच्या काळात वाढलेली आहे. पहिल्या तीनच गरजा महत्त्वाच्या होत्या, कारण मोबाईलनं मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान मिळवलेलं आहे. कारण मोबाईल जवळ नसला तर काहीतरी हरवल्यासारखं अनेकांना वाटतं. मोबाईलचा वापर पहाटेपासून ते रात्री झोपेपर्यंत या ठिकाणी होतो. सगळीकडं गुड मॉर्निंग, शुभ सकाळपासून याची सुरुवात होते. हॅ तिकडून रिंग वाजली की इकडं हॅलोपासून त्याला प्रतिसाद मिळतो. आपण सकाळी दूधवाल्याला उशीर झाला तर लगेच त्याला फोनवरून कॉल करतो. दाढी कटिंग करायची असेल तर नाव्याकडं किती नंबर आहेत याची चाचपणी केली जाते. किराणा मालाचे पैसे फोन पेवरून अदा केले जातात. भाजीपाल्यावाल्याला सुद्धा आता चिल्लरचा प्रश्न राहिले नाही. तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपण मोबाईलच्या माध्यमातून करू करतो. घरी कुणी आजारी असेल तर डॉक्टरांकडे नंबर लावण्यासाठी त्याचा वापर होतो. काही नवीन माहिती असेल, सणावारांच्या शुभेच्छा असतील किंवा काहीच तर दररोजच अशा आपण शुभसंदेश देत असू. मनोरंजनाचं साधन म्हणून असेल, गाणे ऐकायचं असेल, लहानग्यांना अंगाई गीतापासून ते वयस्करांपर्यंत आवडते भजन कीर्तन ह्या मोबाईलच्या माध्यमातून ऐकता येतं. तरुणाईची आवड असलेले सिनेमे, गाणेसुद्धा यातून ऐकता येतात. प्रवास करायचा असेल, रस्ता माहीत नसेल, अशा वेळेस गुगल मॅपद्वारे आपण सहज त्या ठिकाणी पोहोचू शकतो. अभ्यास करतानासुद्धा तो अत्यंत उपयोगी पडतो. लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे की मोबाईलनंच विद्यार्थ्यांना तारलेलं आहे. मोबाईलमध्येच विद्यार्थ्यांच्या शाळा त्या ठिकाणी भरलेल्या आहेत. या दोन वर्षाच्या काळामध्ये शहा शाळा महाविद्यालयाची जागा त्यांना घेतलेली आहे. गुगल मीट सारख्या तंत्राद्वारे समूहाला विशिष्ट वेळी शिकता शिकवता येतं. स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा ते उपयोगी पडतं. यूट्यूबवरील व्हिडिओंनी अभ्यासात मदत केलेली आहे. गुगल सर्चने शिक्षकांची उत्कृष्ट भूमिका निभावलेली आहे. बँकिंग विश्वातील व्यवहार आपण त्यांच्या सहाय्यानं करू शकतो. साता समुद्रापार व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून समोरासमोर बोलल्याचा आभास आपल्याला या ठिकाणी होतो. ईमेल, फोनपे क्षणाचा विनम विलंब न लावता ते कामं करतात. शेतातील पाण्याचा पंप आता मोबाईलला कनेक्ट झालेला आहे आणि तो पंप आता मोबाईल ऑन ऑफ करू लागलेला आहे. मानवी जीवनातील ही महत्त्वपूर्ण उत्क्रांती <clears throat> झालेली आहे. मात्र हे साधन हाताळतोय की ते आपल्याला शोधण्यात गफलत होऊ लागलेले आहे. यावर थोडं चिंतन करण्याची गरज निर्माण झालेली आहे. चांगले काय, वाईट काय याचा मेळच लागाय लागायला तयार नाही. चांगलेपणासोबत त्यातील उणिवा मानवाला घातक ठरत आहेत. एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या या देशामध्ये शंभर कोटीपेक्षा जास्त लोकांकडं मोबाईल हे साधन या ठिकाणी आहे. करलो दुनिया मुठीमेचा भडीमार करत जनतेच्या मनावर हे मोबाईलचं प्रतिबिंब त्या ठिकाणी बिंबवलं गेलेलं आहे. आणि मोबाईलच्या किमती अगदी हजारापासून ते काही लाखाच्या घरात आहेत. चीनसारख्या देशानं तर दोन हजारामध्ये अँड्रॉईड मोबाईल तयार केलेला आहे. एक धमाकाच त्याने घडवून दिला आहे या. आणि हा मोबाईल महालापासून ते झोपडीपर्यंत, लहानापासून ते थोरापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, कामगारापासून उद्योजकापर्यंत अशा समाजातील सर्वच घटकाकडे याचा सहवास जाणवतो आहे. WhatsApp, Facebook, Instagram, YouTube, Twitter, स्नॅपचॅटसारख्या समाज माध्यमातून सहज व्यक्त होता येते. व्हॉट्सअपचे मेसेजेस आणि व्हिडिओ क्षणार्धात इकडून तिकडे प्रवास करतात. खरं काय खोटं काय हे तपासायला कोणाला वेळ नाही. रील्स, शॉर्ट व्हिडिओ यानं तर कहरच केलेला आहे. अनेकांचे तासन तास त्यात सहज जातात. त्यातील चांगल्या गोष्टीचा फायदा घेण्याऐवजी मोबाईलच्या अतिरेकी वापरानं काय दुष्परिणाम होतात याचाही विचार जरूर केला पाहिजे. दुचाकी किंवा चारचाकी चालवताना, प्रवास करताना मोबाईल उचलणे हे अपघातास निमंत्रण देते. फारच महत्त्वाचा कॉल असेल तर गाडी रस्त्याच्या बाजूला उभा करून बोलता येतं, परंतु लोक ते करण्याचं सुद्धा कष्ट करत नाहीत. कानात हेडफोन असू नये. रस्ता किंवा रेल्वे ओलांडताना <clears throat> चुकूनही हेडफोन असू नये. काही जण तास तास मोबाईलवर बोलतात, म्हणजे अगदी पडक आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही. अगदी कमी पैशामध्ये दीड दोन जी बी डेटा सहज पुरवण्या म्हणजे वापरण्याची सवय विदेशी कंपन्यांनी भारतीयांना लावलेली आहे. आणि बेरोजगार तरुण हा डेटा या ठिकाणी कसा संपवावा याच्या बेतात आहे. जर त्याच्याकडं रात्री डेटा शिल्लक असेल तर तो तो डेटा संपवण्याच्याच प्रयत्नात असतो. म्हणजे डेटा संपला म्हणजे त्याचा दिवसभराचा कार्यभाग संपला असं तो समजतो, असं तो समजायला लागलेला आहे. ऑफिसला जाताना घरी मोबाईल विसरला तर आपलं काहीही फरक पडत नाही, परंतु आपण तसं नाही करत. अर्ध्या रस्त्यातून परत येतो, अर्धा तास लेट जा गेला तरी चालतंय किंवा आपण साहेबाला काहीतरी कारण सांगू असं समजून, पण मात्र मोबाईल सोबत आणण्याची ही सवयच या ठिकाणी जडली आहे. आणि दर पाच मिनिटाला व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, काय रील्स फे सगळीकडं तो फिरून यायची एक सवय लागली. हा एक अजून काय आजार या ठिकाणी जडलेला आहे. मोबाईलच्या सतत वापरानं चिडचिडेपणा, एकटेपणा, डोकेदुखी यासारखे अनेक गंभीर आजार आता जडलेले दिसत आहेत. यातून अनेक जण डिप्रेशनमध्ये जात आहेत. ही फार मोठी समस्या या ठिकाणी आहे. गल्लीबोळामध्ये दिसणारे महाकाय मोबाईलचे टावर हे प्रगतीचे लक्षण वाटत असलं तरी मानवी जीवनास ते हानिकारक ठरत आहेत. त्यातील विद्युत चुंबकीय लहरी शरीरातील तरंगपेशांना हानी करत आहेत. मोबाईलच्या अतिरेकी वापरानं लहान मुलांची एकाग्रता कमी होत आहे. आजकाल तर सात आठ महिन्याच्या बाळाला मनोरंजनासाठी आई मोबाईल त्या ठिकाणी देत आहे आणि त्याला दिसेल अशा ठिकाणी मोबाईल लावा ठेवला जातो आणि त्यात कार्टून किंवा गाणं लावलं जातं आणि आई आपलं घरकाम त्या ठिकाणी उरकत असते. त्यामुळे लहानग्याला मोबाईलची सवय लागते आणि अशा अनेक घटना या ठिकाणी सांगता येतील.
अगदी त्या लहानग्याला मोबाईल चालू असेल तरच जेवण तो करतो, अन्यथा तो जेवण जेवतसुद्धा नाही. विभुक्त विभक्त कुटुंब पद्धतीमुळं मुलाला सांभाळण्याचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे आणि त्याला मोबाईल चालू करून दिला की दोन तास कसे निघून जातात हे कळत नाही आणि त्यामुळं मुलं त्यामध्ये रमत आहेत. आजकालची मुलं मोठ्या प्रमाणावर मोबाईलवर गेम खेळताना दिसून येतात. त्यामुळं त्यांना अल्झायमर नावाचा <clears throat> आजार या ठिकाणी जडलेला आहे. हा अल्झायमर हा अति अतिशय गंभीर आहे. याच्या अति अतिरेकी वा मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळं अनेक लहान मुलांची दृष्टी अधू झालेली आहे. नर्सरी बालवाडीपासून मोठ्या चष्म्याची या ठिकाणी गरज भासलेली आहे. मोबाईलच्या अतिरेकी वापरानं स्त्री पुरुषांच्या गुणसूत्रावर परिणाम होऊन नपुसंकत्व आल्याची उदाहरणे पाहायला सापडत आहेत. हे अत्यंत गंभीर आहे. सायबर क्राईमवालेसुद्धा अनेकांचे पासवर्ड त्या ठिकाणी हॅक करत आहेत आणि बँकेचे खाते रिकामं करून गेल्याच्या अनेक घटना आपल्याला आजूबाजूला पाहायला किंवा ऐकायला त्या ठिकाणी मिळत आहेत. काही लिंक पाठवल्या जातात, त्या लिंकवर क्लिक केलं की आपला Aadhaar number, PAN number, bank details हे पुढच्यांना मिळत आहे आणि यातून अनेक गैरप्रकार त्या ठिकाणी होऊ शकतात. आपला पर्सनल डेटा लीक होऊ शकतो. काहींना मोबाईलवर सेल्फी घ्यायची आणि फोटो अपलोड करण्याची सवय आहे, तर यातून अनेक गैरप्रकार झाल्याचे उघडकीस आले आहे. मोबाईलमधून बाहेर पडणारे रेडिएशनसुद्धा हे धोकादायक ठरू शकतात. झोपताना अंधुक प्रकाशात मोबाईल पाहिला असता दृष्टीदोष उद्भवतो. जास्त वेळ त्यात गुंगून राहिल्यास वेळेचं भान राहत नाही, डोळ्यांना त्रास होतो, त्यामुळे झोपेची समस्या उद्भवू शकते. काही व्यक्तींना मोबाईलशिवाय राहूच शकत नाही. मोबाईलची बॅटरी संपली की यांना असं वाटतं की आपल्या खिशातले पैसे संपले की काय, अशी काळजी त्यांना वाटू लागते. कधी कधी लाईट गेल्यामुळं फोन चार्ज नसेल तर त्यांना काहीतरी हरवल्यासारखं वाटतं. फोनची रिंग वाजली नाही तर त्यांना काहीतरी झाल्याचा भास होतो आहे, असंही नि या ठिकाणी काही अपवादात्मक प्रसंगी जर नेटवर्क बंद क करण्याची वेळ आली तर लोकांना ते दोन तीन दिवस या ठिकाणी वर्षभरासारखे वाटू लागतात आणि मग ते माणसांना बोलू लागतात. म्हणजे या आजाराला नामोफोबिया असं म्हटलं जातं. त्यामध्ये फोन नसेल मग तर जवळ म्हणजे फो अस्वस्थता वाढू लागते. पाश्चात्य देशात या आजाराचं प्रमाण हे प्रचंड आहे आणि वैद्यकीय शास्त्रालासुद्धा यात स्पेशलायझेशन करावं लागेल की काय, कारण तसे तज्ज्ञ डॉक्टर्स यासाठीच.
निर्माण करावे लागतील की काय, अशी शंका या ठिकाणी निर्माण होत आहे. काहींना तर पॉवर बँक सोबत ठेवावं लागते. व्यावसायिकाला ठीक आहे, परंतु गरज नसताना power bank, charger, headphone, Bluetooth ठेवण्याची खरोखरच गरज आहे का, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. एका सर्वेनुसार पंधरा ते वीस वयोगटातील युवक जवळपास पंधरा तासाच्या आसपास हे मोबाईलवर असतात आणि हे मेंदूसाठी अत्यंत घातक आहे, ज्यात हाय फ्रिक्वेन्सी मॅग्नेटिक फील्ड हा मेंदू आणि रक्तासाठी घातक ठरतो. तरुण तरुणींचा मोबाईलचा जास्तीचा वापर ते कुटुंबापासून दूर जाण्यात होत आहे आणि यातून अनेक अनर्थ घडलेले आहेत. व्हिडिओ मॉर्फिंगद्वारे तरुणींचे अश्लील फोटो सार्वजनिक केल्याच्या घटनामध्ये वाढ होताना दिसत आहे. मोबाईलच्या अतिरेकी वापरानं पाठीचा कणा ताठ प म्हणजे पाठीच्या कण्यावर ताण पडून त्यातून पाठीच्या कण्याचे विकार अनेकांना जडत आहे. आणि हे सगळं टाळायचं असेल तर वाचनाची सवय लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यातून चांगल्या सवयी लागतील. फिरण्याची सवय लावणं गरजेचं आहे. विचार करण्याची क्षमता यातून वाढेल आणि मुलांना यातून बाहेर काढण्यासाठी त्यांच्या आवडीच्या खेळाच्या ॲक्टिव्हिटी, मैदानी खेळ हे त्यांना त्यातून त्यांनी खेळले पाहिजे. त्यांची शरीरयष्टी मजबूत होईल, त्यांना भूक वाढेल. आज आज हाही आजार एक गंभीर आजार भुकेचासुद्धा झालेला आहे. मुलं जेवतच नाहीत आणि त्यांना भाज्याच आवडत नाहीत. म्हणजे हे सगळं गंभीर म्हणजे एकातून दुसरं, दुसऱ्यातून तिसरं हे या ठिकाणी निर्माण झालं आहे. आणि हे करता येत नसेल तर ग डान्स, गायन किंवा अशा कुठल्याही त्यांना जे आवडीचं क्षेत्र आहे त्याचा क्लास लावला पाहिजे, जेणेकरून त्यांना आपल्या कलागुणांना सादर करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. मुलांना चोवीस तासापैकी किमान एक ते दोन तास हे मैदानावर सांघिक खेळ करणं अत्यंत आवश्यक आहे, ज्याद्वारे ते समूहाशी कसं बोलायचं, कसं वागायचं, व्यवहार कसा करायचा ह्या हे कौशल्य ते आत्मसात करू शकतील आणि त्यांचा चिडचिडापणा दूर जाईल. ते एकलकोंडे होणार नाहीत, ते तर ते थोडंसं समूहाशी मॅच होतील आणि त्यामुळं हे करणं गरजेचं आहे. अनावश्यक ॲप डाउनलोड करू नयेत. शक्यतो गेम्स मोबाईलमध्ये असूच नयेत. असला तर एखादा दुसरा ठीक आहे आणि त्यालाही लिमिटेशन्स असल्या पाहिजेत. मेसेजेस पाहण्यासाठी <coughs> रात फक्त ठराविक वेळ मनाशी ठरवून घ्यावी, त्याच वेळेत मेसेजेस पाहावेत. रात्री झोपताना मोबाईल लांब ठेवला पाहिजे. शक्यतो दुसऱ्या रूममध्ये ठेवला तर अत्युत्तम आणि किंवा रूममध्ये ठेवला मोबाईल बंद करता आला तर अतिशय चांगलं. परंतु आता काही अर्जन्सी असेल तर तो भाग वेगळा आहे. म्हणून आपल्याला मोबाईल साक्षर होणं ही काळाची गरज आहे. त्याचा मर्यादित वापर होणं आपल्या हिताचं आहे. हेडफोनऐवजी आपण स्पीकर ऑन करून बोललं पाहिजे, थोडक्यात बोललं पाहिजे. ह्याच्यामुळं बहिरेपणाचे आजारसुद्धा आपल्याला टाळता येतील.
डोळ्याला, हाताला सहजपणे वापरता यावा यासाठी मोबाईलला गोरिला ग्लाससुद्धा वापरला पाहिजे. शक्यतो मोबाईल हा म्हणजे स्क्रीन टाईम कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता ते कमी होणार नाही, परंतु प्रयत्न आपण केला तर सहज शक्य आहे. आणि मुलांनासुद्धा म्हणजे एक लिमिटेशन्स या ठिकाणी ठरवून दिलं पाहिजे, कारण यामुळं म्हणजे चांगलं तर आहेच, हे आवश्यक तर आहेच, परंतु अनर्थ फार घडत आहेत.